नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. जिये भवस्वर्गाते जाणती, यागची चांग म्हणती, पारखी फुडी आधी भेदी जया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 14, ओवी क्रमांक 44. 14व्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणतात की सर्व प्रकारच्या ज्ञानाहून श्रेष्ठ असलेलं परमज्ञान मी तुला पुन्हा एकदा सांगतो. हे ज्ञान जाणून घेतल्यामुळे श्रेष्ठ असे मुनी परमसिद्धीस जाऊन पोहोचले आहेत. परमसिद्धीस पोहोचणं म्हणजे परमेश्वराचं दर्शन घडणं. गीतेमध्ये प्रत्येक विषयाच्या संदर्भात आत्मज्ञानाचा उल्लेख येत असतो. ज्ञानेश्वरीतही हरेक विषयाचं विवरण ज्ञानाला धरून केलेलं असतं. नुसती ज्ञानेश्वरी वाचत गेलं तर कधी कधी ध्यानात येत नाही, पण आत्मज्ञानाचं सूत्र ज्ञानदेव कुठेही सुटू देत नाही. त्यांच्या वाणीचा एक मोठा विशेष असा आहे की तत्वज्ञानाचा गहन विषय असला तरी तो ते अगदी सोपा करून सांगतात. त्यामुळे त्यांनी ज्ञानाला दिलेलं महत्त्व आपल्या डोळ्याआड होतं तसं होता कामा नये. आपण सांगणार असलेलं ज्ञान सर्व प्रकारच्या ज्ञानापेक्षा पलीकडचं आहे असं भगवंत म्हणतात. पलीकडचं म्हणजे काय? ज्ञानदेवांनी ते स्पष्ट केलं आहे. वेदांतल्या कर्मकांडावर ज्यांचा सारा भार असतो असे विद्वान केवळ यज्ञ करण्यास सांगतात. त्यांची सारी दृष्टी ऐहिकातल्या संसारातली एखादी गोष्ट किंवा मृत्यूनंतर प्राप्त होणारा स्वर्ग यावर असते. भवस्वर्गाते असा ज्ञानदेवांचा या ओवीत आलेला शब्द आहे. भव म्हणजे संसार, तर स्वर्ग म्हणजे परलोक. अर्थ असा की कोणती तरी कामना, इहलोकातली तरी किंवा परलोकातली तरी, पण त्याला मोक्ष प्राप्त करून घ्यायचा असेल त्यानं सर्व प्रकारच्या कामना बाजूला सारायला हव्यात. म्हणून केवळ कर्मकांडावर दृष्टी ठेवणाऱ्या याज्ञिकांचं वर्णन करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, जे कोणी इहलोकातलं संसार सुख किंवा परलोकातलं स्वर्गसुख हेच काय ते सर्वस्व होय असं मानतात, असे शास्त्री पंडित माणसानं यज्ञ करणं चांगलं असं म्हणतात. आणि त्यांची दृष्टी या विश्वात सर्वत्र भेद पाहण्यावर असते.
अशा या सकाम वृत्तीच्या आणि द्वैतभाव धारण करणाऱ्यांच्या दृष्टीनं ज्याला ज्ञान म्हटलं जातं त्याहून भगवंत इथं सांगत असलेलं ज्ञान वेगळं आहे असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे. स्वर्गप्राप्तीपेक्षा ईश्वराचा लाभ महत्त्वाचा आहे आणि म्हणून सर्व प्रकारच्या कामनांचा संपूर्ण त्याग आणि अद्वैतावर स्थिर असणारी बुद्धीची धारणा यावर सारा रोख आहे.